ओम नमो भगवते वासुदेवाय. क्रोधाने लालबुंद झालेले शृंगी ऋषी परीक्षित महाराजांना काय सांगतात हे सूत मुनी शौनकांना सांगत आहेत. ऐसे सवंगड्याच सांगून क्रोधाने लालभडक डोळे होऊन ऋषिकुमार शृंगी करीती आचमन कौशिकी नदीच्या पाण्याने. आचमन करून वाणी रूपी वज्राची धार मारिती परीक्षित राजावर. राजाने केले जे मुनीवर अत्याचार त्याचे फळ मिळाले त्यांना. कुळाचा कलंक असलेल्या परीक्षिताने मर्यादा उल्लंघली पित्याच्या अपमानाने. आजपासून सातव्या दिवशी माझ्या शापाने तक्षक दंश करील. ऐसा शाप देऊनी शृंगी बालक गेले आश्रमात निघूनी. पित्याच्या गळ्यातील साप पाहूनी दुःखाने रडू कोसळले. शमिक मुनींनी पुत्राचे रडणे ऐकले. हळूहळू आपुले डोळे उघडले. आपुल्या गळ्यात पाहिले, एक मृत साप आहे ऐसे. गळ्यातल्या सापाला मुनींनी फेकले. पुत्र शृंगीला विचारले, रडण्याचे कारण काय झाले, सर्व हकीकत सांगावी. शृंगीने सांगितलेली हकीकत ऐकून राजास शाप देणे अयोग्य वाटून पुत्राचे कौतुक न करता त्यास रागवून त्यांना सुनावले शमीक मुनीने. कामामुळे उत्पन्न झालेल्या क्रोधाने परीक्षित महाराजांनी आणि शृंगी ऋषींनी केलेले कृत्य चुकीचेच होते. भगवान श्रीकृष्ण श्रीमद भगवद्गीतेतील तिसऱ्या अध्यायातील सदोतीसाव्या श्लोकात सांगतात, काम एष क्रोध एष रजो गुणसमुद्भवः महाशनो महापाप्मा विध्येनमिह वैरिणम. रजोगुणापासून उत्पन्न होणारा हा काम जो क्रोधात रूपांतरित होतो तो कितीही उपभोग मिळाले तरी तृप्त होत नाही. हा महापातकी आहे आणि या लोकी त्याला तू वैरी मान. याच कामामुळे उत्पन्न झालेल्या परीक्षित महाराज आणि शृंगी ऋषीच्या क्रोधामुळे पृथ्वीवर महापातक ओढवण्याची अवस्था येते. परंतु शमीक ऋषी मात्र खरे स्थितप्रज्ञ होते. ते सुखदुःखाच्या द्वंद्वात पडणारे नव्हते. सहसा कोणत्याही घटनेनी हर्षित किंवा व्यथित होणारे नव्हते. परीक्षित महाराजांनी केलेल्या अपमानाकडे त्यांनी तिळभर सुद्धा लक्ष न देता लोककल्याणाचा विचार केला. आपल्या झालेल्या अपमानापेक्षा एवढा धर्मनिष्ठ भगवतप्रेमी राजास एवढा क्रूर शाप देणे योग्य नाही असे म्हणून आपल्या मुलाच्या कृत्याचा त्यांना पश्चाताप होतो. तेव्हा ते आपल्या मुलाला म्हणतात, शमीक मुनींचा पुत्रास सुनावणीसह उपदेश. अरे मूर्खा, ज्या असह्य तेजानी राजा आपुले कल्याण करूनी प्रजेस ठेवितो सुरक्षित निर्भयतेनी, त्यांना तू शासन केलेस.
तुझी बुद्धी अपरिपक्व अजून, भगवत स्वरूप राजास सामान्य समजून, लहान चुकीस केले मोठे शासन, खेद वाटतो याचा. भगवंत जे राजाचे रूप करीती धारण, ते लुप्त होती पृथ्वीवरून. तुझे हे पाप होतसे कारण, अधर्म सर्वत्र माजेल. चोर लुटारू वाढतील, आपापसात शिव्या शाप मारपीट करतील, स्त्रिया धनसंपत्तीची लूट करतील, अनाचार सर्वत्र माजेल. राजा नाहीसा झाल्यावर, चोरी पापकर्मे वाढल्यावर, त्याचा आळ येईल मात्र आपल्यावर, काही संबंध नसताना. लोकसंपत्ती कामवासनेच्या आहारी जातील, कुत्र्या माकडा समान वर्णसंकर होईल, वर्ण आश्रमयुक्त आर्यधर्म नष्ट होईल वैदिक लोकांचा. सम्राट परीक्षित यशस्वी धर्मधुरंदर, पुष्कळ अश्वमेध यज्ञ केलेले वीर, तहान भूक झाली होती अनावर, म्हणून व्यवहार केला माझ्याशी ऐसा. अपमान फसवणूक शिव्याशाप मारहाणीचा, बदला न घेती भगवत भक्त याचा, म्हणून निर्णय अयोग्य तुझा शाप देण्याचा सम्राट परीक्षिताला. सूत सांगती शौनकाशी, पुत्राने दिला होता जो शाप, त्याचा शमिक मुनीस झाला पश्चाताप. परंतु परीक्षिताने केले होते जे पाप, त्याकडे मुनींनी केले दुर्लक्ष. आत्म्याचे स्वरूप गुणातीत, हे महात्म्यांना असते माहीत, म्हणून दुसऱ्यांच्या सुखदुःखात न पडणे हा स्वभाव महात्म्यांचा. प्रायशः साधवो लोके परैर्द्वन्द्वेषु योजिताः, न व्यथन्ति न रुष्यन्ति यत आत्मा गुणाश्रयः. महात्म्यांचे स्थिर असते चित्त, न सहसा आनंदित न दुःखाने व्यथित. शमिक मुनींची अवस्था ऐशी. शृंगी ऋषीच्या शापाचा परिणाम परीक्षितावर होऊन काय केले त्यांनी हे सांगीन पुढल्या अध्यायी.
इति श्रीमद्भागवते महापुराणे.
पारमहंस्यां संहितायां प्रथमस्कन्धे विप्रशापोपलम्भनं नाम अष्टादशोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरि ओम तत्सत्.